फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर आज आहे संडे स्पेशल. तर इथे मी मटण ठेवलेलं आहे उकडायला. तर स्वच्छ चांगलं धुवून याच्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ, 4 कांदे आणि आलं लसणाची पेस्ट म्हणजे 1 चम्मच घातला आहे आलं लसण, आणि मी हे उकडून घेत आहे. चला तर आता आपण साहित्य बघूया भाजीला काय लागणार आहे ते. तर आज तुम्हाला मटणाची झणझणीत अशी रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी साहित्य घेतलं आहे. इथं घेतलेले आहेत 2 कांदे, मीडियम कांदे 2 बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेत, खोबरं घेतलेलं आहे एवढं, 1 चमच धने आहेत, अर्धा चमच शहाजीरा आहे, 5 लवंगा आणि 5 मिरे आहेत. आणि इथे घेतला आहे दालचिनीचा तुकडा आणि आपलं हे काळं फूल, याच्यानं खूप छान टेस्ट येते. आणि हे जे चक्री फूल म्हणतात ना ते घेतले आहेत 2-3. आता आपल्याला हे पूर्ण मसाले भाजून वाटायचं आहे. चला तर सुरुवात करूया. तर इथे कढई झालेली आहे गरम. तर आपण आता हे मसाले घालून घेऊया भाजण्यासाठी. छान असे भाजून घेऊया मसाले. थोडंसं तेल घालते म्हणजे चव आणखीन छान येईल मसाल्याची. तेलात भाजल्यानं खूप छान लागतंय, टेस्ट खूप छान येते. तर हे मसाला भाजत आला आहे. आता मी खोबरं पण किसून घेतलं आहे, ते पण घालूया. किसून घातल्यानं लवकर लवकर भाजल्या जातं खोबरं आणि वाटताना पण खूप छान असं बारीक होतं. तर थोडंसं खोबरं आपल्याला लाल करून घ्यायचं आहे.
एकदम मस्त. तर छान भाजला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर काढून घेत आहे आता. तर कांद्यात पण मी थोडंसं तेल घालून आता हे भाजून घेत आहे. थोडासा आणखीन गोल्डन करून घ्यायचा आहे कांदा. कांदा पण आपला छान भाजला आहे. आता हे पण काढून घेऊया. मी मसाला वाटून घेतलेला आहे आणि याच्यातली भाजी दुसऱ्या पातेल्यात काढली आहे. याच्यातच फोडणी देणार आहे मी त्याच्यासाठी. तर आता आपण याच्यामध्ये तेल घालूया, 2 पळ्या आणि अर्धा अडीच पळी घातलेले आहे तेल. तर तेलाला छान गरम झाल्याच्या नंतर आपण त्यात सोडूया कांदा. तर तेल गरम झाले तर इथे एक कांदा घालत आहे मी. परतून घेऊया त्याला छान. तर इथे घालूया 1 चमच आलं लसणाची पेस्ट, कारण आपण मटण शिजवताना पण घातलेला आहे. आता हे पण छान भाजून घेऊया. हे भाजल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालूया लाल तिखट. 1.5 चम्मच घालत आहे मी लाल तिखट. हळद घालूया थोडीशी आणि जे आपण वाटले होते मसाले ते मसाले घालून घेऊया. आता मसाले पण आपण भाजून घेऊया व्यवस्थित. आता घालूया टोमॅटो.
मसाला घातल्याच्या नंतर बघा शिजवल्यानं तेल किती छान सुटलेलं आहे आपल्या भाजीला. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना पण घातला आहे मी. आता आपण आपलं मटण घालून घेऊया शिजलेलं. एकदम झणझणीत असं मटण तयार होतं आपलं. एकदम मस्त. आता परतून घेऊया याला व्यवस्थित. तर आपले मटण अगोदरच मी शिजवलेलं आहे ना, मग त्याच्यासाठी आता आपल्याला फक्त याची छान उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी तयार होईल पटकन. तर आणखी पाणी घालून घेऊया. तर मी याच्यामध्ये मीठ घातलं नव्हतं, तर आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण मी मटण शिजवतानाच मीठ घातलेलं आहे त्याच्यासाठी. तर इथे मी फक्त अर्धा चम्मच घालणार आहे मीठ. चला आता हे झालेलं आहे तयार. आता याची उकळी काढून घेऊया. तर बघा एकदम छान आपली तर्रीवाली मटणाचा रस्सा झालेला आहे तयार. एकदम मस्त झणझणीत झालेली आहे. आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे ते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हे बघा झणझणीत अशी थाळी आपली तयार झाली आहे. इथे आहे भात, कांदा, गरम चपात्या आणि हे बघा आपला झणझणीत मटणाचा रस्सा.